महात्मा बसवेश्वर महाराजांचा अश्वारूढ पुतळा गेल्या अनेक 50 एक वर्षापासून या ठिकाणी आहे. त्या पुतळ्याला सुशोभीकरण करण्याकरिता या ठिकाणी निधी देण्यात आला होता. मागील जयंतीच्या दिवशी या ठिकाणी पूजा करण्यात आली आणि एप्रिल नंतर तो या ठिकाणचा पुतळा हा रिपेअर करण्याकरिता 3 महिन्याच्या मुदतीने या ठिकाणाहून घेऊन घेण्यात गेलं आणि 3 महिन्यांनी तो पुतळा बसवण्यात येईल असं महापालिकेच्या प्रशासनाच्या वतीनं सांगितलं होतं. परंतु तसं न होता आज 8-9 महिने उलटून गेले, मात्र पुतळा त्या ठिकाणी बसवला जात नाही. वेगवेगळा निधी आला आणि त्या निधीचं खो टाकून या ठिकाणी जिथं निधी 65 लाखामध्ये संपूर्ण काम होणार होतं त्या ठिकाणी अजून 20 लाख रुपयाची निधी मागणी कोण केली त्याची प्रमा आलेली नाही. परंतु वर्क ऑर्डरचं नाव पुढं करून प्रशासकीय अधिकारी, महानगरपालिकेतले अधिकारी हे चाल ढकल करतायत. खरं तर बसवेश्वर महाराजांचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. यामुळे मी एक बसव भक्त म्हणून मी त्यांचा निषेध करतो. आजच्या या एवढ्या महत्वाच्या विषयामध्ये देखील आयुक्त साहेब या ठिकाणी येणं अपेक्षित होतं, परंतु ते देखील या ठिकाणी आले नाहीत आणि नगर अभियंत्यांना या ठिकाणी पाठवलंय. खरं तर नगर अभियंत्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या एक वर्षापासून या ठिकाणी काम होणं गरजेचं होतं. आतापर्यंत पुतळा बसून त्याचं लोकार्पण होणं गरजेचं होतं, ते केलं गेलं नाही. त्यामुळे मी आजच सन्माननीय Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना त्यांच्यावर कारवाईची मागणी केलेली आहे.
आम्ही आज बसव ब्रिगेड आणि च्या पुढाकारातून आणि वीरशैव माध्यमच्या पुढाकारातून आम्ही आज सोलापुरातील जवळपास 22 संघटना यांना एकत्रित आणून, जो संघटनांना एकत्र आणून जवळपास 100-200 लोक आम्ही इथं जमलो आणि सर्व बसवप्रेमी, बसव भक्त, सर्व जाती धर्माची लोक इथं एकत्रित येऊन आम्ही आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आणि धरणे आंदोलन आयोजित केला होता. ह्या आंदोलन किंवा उपोषण करण्यापाठीमागचं कारण असं, मागील 2-3 वर्षापासून जो प्रलंबित विषय होता, जो महात्मा बसवेश्वरांच्या अश्वारूढ पुतळ्याचा, तो महापालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळं, ढिसाळ कामामुळं आणि एक सूत्री काम नसल्यामुळं जे मागील 3 वर्षापासून रखडलेलं काम होतं, तो येत्या 19 एप्रिलला महात्मा बसवेश्वर जयंती व अक्षय तृतीयेच्या आधी कसल्याही परिस्थितीत इथं पुतळा बसवला गेला पाहिजे.
आज महापालिकेच्या वतीने मी प्रतिनिधी म्हणून आज सारिका अकुलवार नगर अभियंता या नात्याने मी उपस्थित आहे. बसवेश्वर महाराजांचा जो पुतळा आहे त्याचा सुशोभीकरणाचं कंपाऊंड वॉलचं काम आज मागच्या जो कमान झालेला आहे तो काम पूर्ण झालेला आहे. चबुतरा आणि पुतळा आणि इतर काय त्याचे सुशोभीकरणाचं काम थोडं महापालिकेकडनं पेंडिंग राहिलंय, कारण चबुतराच्या कामासाठी थोडा निधी अपूर्ण पडला होता, तो इलेक्शनच्या अगोदर आपल्याला प्राप्त झाला, त्याच्यामुळे या कामाला थोडा विलंब झालाय. तर पहिल्यांदा मी महानगरपालिकेच्या वतीने सर्वांचे समक्ष माफी मागते. पण आता आमचं काम पूर्ण झालेलं आहे, वर्क ऑर्डरची कारवाई पूर्ण झालेली आहे. महापालिकेच्या वतीने मी तुम्हाला आपल्याला तेच सांगितले की सोमवारपासून चबुतराचं काम जागेवरती सुरू होईल. आपलं सोमवारी काम सुरू होईल. महानगरपालिका रात्रंदिवस काम करेल, त्याच्यामध्ये अजिबात आम्ही हलगर्जीपणा करणार नाही. अधिकारी म्हणून मी जबाबदारीने सांगते, रात्रंदिवस आपण इथं थांबून काम करून घेऊ. आपले जे गोष्टी आहेत ते करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. तसे मक्तेदारी आपण चांगले नेमलेले आहेत, स्टाफ चांगला लावू, लेबर जास्त वाढू, सगळे सायमल्टेनियसली सुशोभीकरणाचं काम चालू राहील, कंपाऊंडचं उर्वरित काम चालू राहील, चबुतराचं काम चालू राहील, पुतळ्याचं रंगरंगोटीचं काम सुरू होतील, असे सायमल्टेनियसली सगळेच कामं सुरू राहतील. 15 एप्रिलच्या आत आपण चबुतरा अजून पुतळा बसवून देऊ, बाकीचं सुशोभीकरणाचे कामं सुरू ठेवू. प्रायोरिटीने हे दोन कामं पूर्ण करू.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.